जय आदिवासी. काही दिवसांपूर्वीच किचन सेंट्रलमधून आदिवासी विद्यार्थ्यांना सोयाबीनमधून अळ्या जेवणामध्ये गेलेल्या होत्या आणि त्यानंतर आजचा हा इंग्लिश मीडियम घोडेगाव इथला हा जो काही प्रकार आहे की आम्ही इथं भेट द्यायला आल्यानंतर गोवर्धन नावाचं जे काही दूध विद्यार्थ्यांना या टेट्रा पॅकमध्ये दिलं जातं, या टेट्रा पॅकच्या दुधामध्ये अळ्या सापडलेल्या आहेत आणि हे अळ्या असणारं दूध हे सातत्याने मुलं पित आहेत. कारण हा टेट्रा पॅक असल्यानं त्या दुधामध्ये अळ्या आहेत किंवा नाहीत हे मुलांना कळत नाही. मुलं ह्या स्ट्रॉला आतमध्ये टाकून डायरेक्टली दूध पिऊन घेत आहेत, त्यामुळं आत अळ्या आहेत किंवा नाही हे मुलांना कळत नाही. आज एवढ्या सगळ्या पॅकेटमध्ये तुम्ही खाली बघू शकता का हे सगळे पॅकेट आम्ही फोडले आणि ते फोडल्यानंतर त्या प्रत्येकामध्ये अळ्या सापडलेल्या आहेत. या दुधावरती शासन प्रचंड प्रमाणात पैसा खर्च करतो आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच रोहितदादा पवार यांनी सुद्धा यावरती आवाज उठवलेला होता, परंतु अनेक कंत्राटदार हे याच्यामध्ये सामील असल्यानं तेव्हाही याच्यावरती कारवाई झाली नाही. परंतु आता स्वतः आपल्याला अळ्या सापडलेल्या असून सुद्धा याच्यावर कारवाई होणार का नाही हा प्रश्न आहे. या ठिकाणी याची डेट साधारण 19/6/2024चं पॅकिंग आहे आणि 18/12/2024ला हे एक्सपायर होणार आहे. म्हणजे फक्त एक महिना हे पॅकिंग करून झालेलं आहे आणि एक महिना पॅकिंग केलेल्या दुधात जर अळ्या होत असतील तर हे दूध एका वेळेला एक एक महिन्याचं दूध हे स्टॉक रूमला येऊन पडलेलं असतं आणि एक एक महिना असणारं ते दूध जर अळ्या होत असतील तर आपण या गोवर्धनच्या दुधावरती आदिवासींचा पैसा का खर्च केला जातो आहे हा पडलेला प्रश्न आहे. आज आदिवासी भागामध्ये प्रत्येक ठिकाणी अमूल सारख्या डेऱ्यांना दूध घालण्याचा प्रयत्न आदिवासी समाज करत आहे, त्यातून उत्पन्न मिळवायचा प्रयत्न करत आहे. मात्र त्या आदिवासी समाजाला त्यातून उत्पन्न न देता धनदांडग्याला पोसण्याचं काम हे सरकार आणि हे आदिवासी प्रकल्प ऑफिस करत आहे. हे बंद करून जर आपण त्या आदिवासी समाजाजवळचं दूध पोरांना ताजं घेऊन त्या ठिकाणी दिलं तर पोरांची त्या ठिकाणी चांगलं दूध प्यायला मिळेल. परंतु एखाद्या फक्त धनदांडग्या व्यक्तीला पोसायचं म्हणून त्याच्याकडून गोवर्धन सारख्या दूध हे त्या ठिकाणी घेतलं जातं आणि आळ्या पडलेलं दूध हे पोरांना प्यायला दिलं जात आहे. हे अक्षरशः चुकीचं आहे आणि याच तालुक्यात घडलेला हा दुसरा प्रकार आहे. याच्यावरती तरी या तालुक्याचे लोकप्रतिनिधी बोलणार का? कारण काही दिवसांपूर्वी सोयाबीनमध्ये अळ्या सापडल्या, त्याच्यावर कोणताही लोकप्रतिनिधी बोलला नाही. आता गोवर्धनच्या दुधात अळ्या सापडल्या, त्याच्यावर तरी लोकप्रतिनिधी तोंड उघडणार का? हा पूर्ण आदिवासी समाजाला प्रश्न आहे. हा प्रश्न शेवटपर्यंत बिरसा ब्रिगेड लावून धरेल यात शंका नाही. सर्व आदिवासी बांधवांनी यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय आदिवासी.